नमस्कार मी डक आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये मा आलेलो आहे तर पाहू शकता की सूर्यदर्शन झालं एकवीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून लक्षात येतं शेतकऱ्याला सांगूच तुम्ही काय करा एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत सव्वीस पर्यंत काय करा शेतामध्ये जिथं पाणी साचलं असेल तर सुपर फॉस्फेट वगैरे फेका हे केल्याच्या नंतर ते पाणी आटून जाईल त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणीस दरम्यान राज्यात पुन्हा थोडा पाऊस येणार आहे म्हणून हांद्यायचा म्हणून शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ह्या चार पाच दिवसामध्ये काय करायचं तुम्ही शेतीचे कामे करून घ्या परत पुन्हा पाऊस येणार आहे त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतर हे सत्तावीस अठ्ठावीस एकोणदीचा पडला की पुन्हा दोन तीन दिवस गॅप देईल की परत सप्टेंबरमध्ये पुन्हा पाऊस येणार आहे म्हणजे हे पावसाचं सत्र चालूच राहणार आहे म्हणून काय करायचं जशी उघड भेटेल तसं तुम्ही काम करून घ्या आणि पाहू शकता की हे ले ले। हो हे माझं सोयाबीन इकडचं एक हे एक सोयाबीन हे शेतामधलं इथं काय झालं की इथं पाणी साचलं म्हणून इथं देखील आम्ही हे खत फ्याकलो आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज दिला तर मी म्हणून होतो ना एकवीस तारखेपासून उगा वाहणार आहे म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात तुम्हाला सांगायचं झालं आज देखील ना असं ऊन पडणार आहे बघा पण ऊन पडल्याच्या नंतर दुपारी तीन वाजता अडी तीनच्या नंतर पुन्हा स्थानिक म्हणजे स्थानिक वातावरण पाऊस येणार आहे हे पाऊस आणखी असा एक दोन तीन मध्ये चोवीस तारखेपर्यंत असतात ना काय होईल ऊन पडण सकाळ लगेच दुपारच्याला थोडं सरी येतील म्हणून हे लक्षात येतं पण राज्यामध्ये मात्र आता परत ना सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान पुन्हा एकदा पाऊस येणार आहे पण त्याचं स्वरूपी आता हे जसा पाऊस पडला तेवढं नसणार आहे फक्त थोडं विदर्भाकडे जसा असणार आहे त्याचा हिडिओ आपण उद्याच्याला सविस्तर जाणार पण सध्या तरी राज्यात सव्वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे फक्त विक म्हणजे काय होतं स्थानिक वातावरण होऊन सरी येत अशा म्हणून शेतीचे कामे करून घ्या फवार देखील करून घ्या आणि आन, आणखीन एक सांगू इच्छितो मी म्हटलं होतं ना नाशिककडे खूप पाऊस पडणार आहे आणि त्याचं पाणी जायकडीला येणार आहे तर जायकडीचं पाणी सुटलं आणि त्याच्यानंतर आज सकाळी एक बातमी बघितली होती नांदूर मधने शहरमधून जवळपास पंचेचाळीस हजारानं पाणी सुटलंय म्हणजे ते पंचेचाळीस हजारानं गंगापूरचं पाणी आलं पुन्हा नाशिकच्या गोदावरीचं आलं तर तुम्हाला एक सांगतो जायकडी धरण आतापर्यंत सत्त्याण्णव टक्के भरलंय आणि सत्त्याण्णव टक्के भरल्याच्या नंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जर दहा हजार क्युसेक्सनं जर पाणी समजा नदी गोदी गोदावरी नदी जर येत असलं तर काय होतं त्या जायकवाडी धरणाचा दररोज एक टी एम सी पाणी वाढतं हे तुम्हाला एक म्हणजे धोबल मानाने सांगलो पण हे पाणी किती आता नांदूर मधलेश्वरमधून पण ती जास्त येलय दुसऱ्या गंगापूर धरणातलं येले त्याच्यानंतर गोदावरीला म्हणजे नाशिकहून येले ही जर परिस्थिती राहिले तर मी म्हणतो उद्याच्याला हे नाशिकचं आपलं उद्या हे जायकवाडी धरण एकशे दोन टी एम पुढं सर्कल म्हणून माझं तरी म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी नदीकाठच्या शेतकऱ्यांनी एखाद्या वेळेस तिकडं जर जास्त पाणी झालं तर जास्त फोर्स सुटला तर गोदाकरी काठच्या शेतकऱ्याच्या पाईपलाईन असो मोटर स्प्रिंकलरचे सेट वाहून जाते तुम्ही जनावरांची काळजी घ्या कारण की तुम्ही ना नदी काठात तुमचे गोट आहेत म्हणून पाणी एखाद्या वेळेस जास्त सुटलं तर तुमचं हानी होईल म्हणून हे सर्वप्रथम ह्या मध्ये जायकवाडी धरणाच्या गोदावरी गोदावरीच्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला हे अंदाज सांगू इच्छितो